Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
M P S C अर्थात महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अधिकारी होऊन आपलं आयुष्य रुळावर आणण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो मुलं दरवर्षी एम पी एस सीची परीक्षा देतात. लाखो मुलं एम पी एस सीची तयारी करतात. मात्र एम पी एस सीचा कारभार, होणाऱ्या परीक्षा, त्यांचं वेळापत्रक, त्यांचा लागणारा रिझल्ट आणि बाकीच्या सगळ्या कारभारामुळे एम पी एस सी कायम वादाच्या भोवऱ्यात असते. यावेळेला सुद्धा एम पी एस सीच्या परीक्षेमुळे पुन्हा एकदा वाद निर्माण झाला आहे. खरं तर एम पी एस सीनं जे वेळापत्रक आखून दिलंय त्यानुसार परीक्षा होणं, त्यानुसार जागा निघणं अपेक्षित असतं. मात्र ते वेळापत्रक एम पी एस सीकडून पाळलं जात नाही, हा सर्रास येणारा अनुभव आहे. मग यावेळेला असं काय झालंय, तर यावेळचा प्रॉब्लेम थोडा वेगळा होता. अर्थात I B P S म्हणजे in the Institute of Banking Personnel सिलेक्शनची परीक्षा पंचवीस तारखेला म्हणजे येत्या रविवारी होणं अपेक्षित होतं. त्याच दिवशी एम पी एस सीची सुद्धा एक परीक्षा जाहीर करण्यात आली होती. अर्थात ह्या दोन्ही परीक्षा क्लॅश होत होत्या. दोन्ही परीक्षांचा अभ्यासक्रम थोडाफार सारखा आहे, त्यामुळं जी मुलं एम पी एस सीची तयारी करतात ती I B P एसच्या परीक्षांची सुद्धा तयारी करत होती. त्यामुळं कुठली तरी एक परीक्षा चुकणार हे निश्चित होतं. त्यामुळं गेल्या आठवडा दीड आठवड्यापासून एम पी एस सीच्या मुलांनी एक कॅम्पेन चालू केलेलं होतं की ज्या कॅम्पेनमधून त्यांनी मागणी केलेली होती की एम पी एस सीची परीक्षा पुढे ढकलावी, कारण I B P एसची परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केंद्र सरकारकडे करावी लागली असती आणि अवघ्या देशातली परीक्षा रद्द करणं त्यांच्यासाठी कठीण होतं. त्यामुळे एम पी एस सी आपली परीक्षा पुढे ढकलू शकत होतं. मात्र या मागणीकडं सुरुवातीला सरकारनं अजिबातही लक्ष दिलं नाही. शेवटी पुण्यामध्ये आंदोलन सुरू झालं, मुलांनी ऑनलाईन कॅम्पेन चालू केलं, मुलं आंदोलनाला बसली, पुण्यामध्ये हजारोंचा जमाव रस्त्यावरती आला. अर्थात हे प्रकरण नंतर राजकीय झालं, विरोधी पक्षाचे नेते येऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. तीन दिवस आंदोलन चाललं, परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करण्यात आली, एम पी एस सीकडून कुठलाही रिस्पॉन्स येत नव्हता. त्यानंतर मुलांचा हा सगळा रोष लक्षात आल्यानंतर आणि येणारी एक वेगळी परिस्थिती उद्भवू शकते हे लक्षात आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एम पी एस सीच्या अध्यक्षांना एक विनंती केली आणि त्यांनी विनंती केली की ही परीक्षा जी आहे ती पुढे ढकलली जावी. अर्थात एम पी एस सीची परीक्षा देणारी महाराष्ट्रात कमीत कमी चार ते पाच लाख मुलं असतात, त्यामुळं या मुलांचं भवितव्य दोन्ही परीक्षांवरती अवलंबून असतं. एखादी परीक्षा चुकली तर आपलं अख्खं आयुष्य पणाला लागू शकतं. त्याचं कारण आहे बरीच मुलं जी आहेत त्यांची वयोमर्यादा उलटत आलेली असते, डिबार होण्याचा धोका असतो, त्यामुळं प्रत्येक परीक्षा ही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते.
अखेर आज म्हणजे जेव्हा काल सुप्रिया सुळे, स्थानिक तिथले लोकप्रतिनिधी आणि बाकीच्या नेत्यांनी उपस्थिती लावली त्या आंदोलनाला, काल रात्री तिथे रोहित पवार आणि बाकीचे लोक उपस्थिती दा दर्शवली आणि शरद पवारांनी रात्री उशिरा ट्विट केलं की एम पी एस सीची परीक्षा जर पुढे ढकलली नाही, या मुलांचा जर साकल्यानं विचार केला नाही तर मी स्वतः रस्त्यावर उतरेन. आणि हे सगळं झाल्यानंतर आज सकाळी एक बैठक पार पडली आणि एम पी एस सीनं आपण आपली परीक्षा पुढं ढकलत आहोत असं जाहीर केलं. त्यामुळे एम पी एस सीच्या मुलांची एक मागणी पूर्ण झाली. मग मागणी पूर्ण झाल्यानंतर सुद्धा एम पी एस सीची मुलं अजूनही आंदोलना आंदोलनावरती ठाम काय आहेत? एम पी एस सीची काही मुलं अजूनही आपल्या मागण्या घेऊन सरकारसमोर का उभी आहेत? नेमकं काय झालंय की एम पी एस सीची मुलं आपलं आंदोलन मागं घ्यायला तयार नाही आहेत, हा खरा प्रश्न आहे. तर एम पी एस सीच्या मुलांचा नेमका प्रश्न काय आहे? एम पी एस सीनं परीक्षा पुढं ढकलून सुद्धा विद्यार्थ्यांचा रोष कायम काय, हे आपण समजून घेऊया. एम पी एस सी स्पर्धा परीक्षा तयारी करणारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे मुख्यतः दोन परीक्षांची तयारी करतात. एक महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षा आणि दुसरी म्हणजे महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क नागरी सेवा परीक्षा. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षेमधील राज्यसेवेच्या एकूण तेहतीस संवर्गाची भरती करण्यात येते, म्हणजे तेहतीस संवर्ग तिथं भरती होते. उदाहरणार्थ उपजिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार, मुख्याधिकारी, बी डी ओ, उपनिबंधक सहकारी संस्था इत्यादी इत्यादी. म्हणजे ही क्लास टूची जी सगळी पोस्ट आहेत किंवा या सगळ्या या संवर्गातून भरल्या जातात. त्यातील दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमध्ये फक्त अठरा संवर्गाच्या पाचशे अठ्ठावीस जागांची जाहिरात देण्यात आली आहे, ज्यामध्ये पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार, नगरपालिका मुख्याधिकारी म्हणजे सी ओ अशा महत्त्वाच्या संवर्गाच्या जागा गेली दोन वर्ष काढण्यातच आलेल्या नाही आहेत. म्हणजे बघा, एम पी एस सीची परीक्षा तर एम पी एस सी घेत आहे, एम पी एस सीनं आपली जाहिरात तर दिली, मात्र त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या जागा आहेत, उपजिल्हाधिकाऱ्यांसारखी जागा आहे किंवा डी वाय एस पी ची तयारी करणारी मुलं आहेत किंवा सी ओ केडरची तयारी करणारी मुलं आहेत, त्यांना मात्र संधीच मिळत नाही आहे. दोन वर्षांपासून या जागा भरल्याच गेलेल्या नाही आहेत आणि म्हणून विद्यार्थी म्हणतायत की या ज्या प्रमुख मागण्या आहेत आमच्या त्या यासाठी आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत, त्यातली पहिली मागणी आहे प्रस्तावित दोन हजार चोवीसची राज्यसेवा परीक्षा जी होती आहे आणि इतर सर्व संवर्गाच्या ज्या मुख्यतः उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस उपअधीक्षक, मुख्याधिकारीसह सर्व तेहतीस संवर्गाच्या जागा ज्या आहेत त्या वाढ करून किमान पंधराशेपेक्षा जास्त जागांसाठी परीक्षा घेण्यात यावी. कारण दोन हजार चोवीस राज्यसेवा परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार होणारी शेवटची परीक्षा आहे. दोन हजार पंचवीसपासून परीक्षा पद्धती बदलण्यात आली आहे.
म्हणजे दोन हजार पंचवीसपासून पुन्हा एकदा डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. आत्ता तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स तिथं उपलब्ध असणार आहेत उत्तरं लिहायला. त्यामुळं आत्ताची जी परीक्षेची तयारी जी या मुलांनी केलेली आहे ही तयारी गेल्या अनेक वर्षांपासून केलेली आहे. त्यामुळं या वेळेला जर उप जिल्हा उपजिल्हाधिकारी, डी वाय एस पी अशी जर पदं नसतील तर आम्हाला नव्यानं त्या परीक्षेची तयारी करावी लागणार आहे, जी डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, ज्यासाठी वेळ लागणार आहे. मग आम्ही इतकी वर्ष जे केलेले कष्ट आहेत ते कष्ट वाया जाऊ नयेत म्हणून आमची मागणी आहे की जी पाचशे अठ्ठावीस पदं तुम्ही काढलेली आहेत आणि त्यातल्या ज्या जागा व वगळलेल्या आहेत डी वाय एस पी किंवा उपजिल्हाधिकारी किंवा सी ओ केडरच्या, त्या सकट पंधराशेपेक्षा अधिक जागांसाठी परीक्षा घ्या, कारण जागा रिक्त आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन दोन वर्ष डी वाय एस पी उपजिल्हाधिकारी या पदांसाठी भरती झालेलीच नाही आहे. दुसरी मागणी काय त्यांची? दुसरी मागणी आहे महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा परीक्षेची जी जाहिरात आहे ती वेळापत्रकानुसार फेब्रुवारी महिन्यात येणार होती, ती अद्याप काढण्यात आलेली नाही, तरी ती लवकरात लवकर काढण्यात यावी. हा झाला वेळापत्रकाचा विषय. जसं मी मगाशी पण म्हणालो की वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक पाळलं जात नाही आहे एम पी एस सीकडून आणि त्यामुळं मुलांना आपल्या वयाच्या मर्यादा ज्या आहेत त्या उलटल्या जातील आणि आपण डिबार होऊ अशी भीती वाटते आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा परीक्षेची जी जाहिरात आहे त्याचं जे वेळापत्रक होतं ते फेब्रुवारी महिन्यातच ती परीक्षा जाहीर होणं अपेक्षित होतं किंवा त्याच्या जागा निघणं अपेक्षित होतं, त्या जागा अद्याप काढण्यात आलेल्या नाही, तर ती जाहिरात लवकरात लवकर काढावी. तिसरी मागणी आहे, ज्या परीक्षांचे अंतिम निकाल पेंडिंग आहेत त्यांचे अंतिम निकाल न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून लवकरात लवकर जाहीर करण्यात यावेत. म्हणजे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, काही प्रश्न आरक्षणामुळे निर्माण झालेले आहेत, काही वेगवेगळ्या गटांमधून जागा भरण्यात आलेल्या आहेत त्यामुळे निर्माण झालेल्या आहेत आणि म्हणून त्या ज्या सगळ्या परीक्षांचे निकाल रखडलेले आहेत ते निकाल तुम्ही तातडीनं या सगळ्या याच्यामध्ये ब-, लावण्यात यावेत आणि त्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा मुद्दा जो आहे हा मुद्दा गेली अनेक वर्ष तापतो आहे. आता आपल्याला कल्पना आहे की दरवर्षी चार ते पाच लाख मुलं जर परीक्षा देत असतील, त्यांचं भवितव्य जर याच परीक्षेवरती अवलंबून असेल आणि गेली दोन दोन वर्ष जर डी वाय एस पी, उपजिल्हाधिकारी, सी ओ या पदांसाठी जर जाहिरातच निघत नसेल, त्यांची तयारी जर वायाच जात असेल तर मुलांचा रोष असणं स्वाभाविक आहे. नोकऱ्यांची कमतरता, खाजगी क्षेत्रामध्ये नसलेल्या संधी, त्यासोबतच एकूण सरकारमध्ये जी पदं भरली जात आहेत त्याच्यामध्ये आलेला क्रंच, वाढती बेरोजगारी यामुळं विद्यार्थी अधिक त्रस्त आहेत. त्यामुळे आपण बघितलेलं आहे की साध्या पोलीस कॉन्स्टेबलच्या भरतीसाठी सुद्धा म्हणजे सात हजार पदांसाठी जवळपास तीन चार लाख अर्ज महाराष्ट्रभरातून येतात परवाच्या जाहिरातीनुसार एका पदासाठी जवळपास सत्तर मुलींनी अप्लाय केलेलं आहे. महिला पोलिसांची भरती आहे, त्यामुळं नोकऱ्यांचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न हा अधिक गंभीर झालेला आहे आणि म्हणून त्यांची सरकारकडे मागणी आहे की तुम्ही आमची वयं जाण्याआधी आम्हाला इथं संधी दिली पाहिजे. दोन प्रमुख मागण्या आहेत. त्यातली पहिली मागणी जी दोन वर्षांपासून जाहिरात निघाली नाही आहे, उपजिल्हाधिकारी असेल किंवा डी वाय एस पी असेल किंवा सी ओ केडर असेल, त्या जाहिराती तुम्ही काढल्या पाहिजेत. दुसरी मागणी आहे की मल्टिपल ऑप्शन्स नुसार जी उत्तरं देणे देण्याची जी वेळ आहे किंवा जी संधी आहे ती शेवटची संधी आहे, त्यामुळे त्या जागा आत्ता काढा. दोन हजार पंचवीसपासून परीक्षा पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. जुनी जी परीक्षा पद्धती होती मल्टिपल ऑप्शनच्या आधीची डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने उत्तरं देण्याची, ती इंट्रोड्यूस केली जाणार आहे. सरकारनं तसं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसपासून या मुलांना नव्या पद्धतीनं अभ्यासाची तयारी करावी लागणार आहे, सराव करावा लागणार आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये मोठा वेळ जाणार आहे. आणि म्हणून आम्ही ज्या पद्धतीनं अभ्यासाची आमची आखणी केलेली होती, तयारी केलेली होती, त्यानुसारची ही शेवटची परीक्षा असल्यामुळं आम्हाला इथं संधी देण्यात यावी अशी त्यांचं म्हणणं आहे. तुर्तास त्यांची एक मागणी मान्य झालेली आहे, एम पी एस सीची परीक्षा पुढे गेलेली आहे, त्यामुळे I B P एसची परीक्षा त्यांना देणं जे आहे ते ते देऊ शकतात. त्यामुळे त्यांना बँकिंग पर्सनल सिलेक्शन बोर्ड जे आहे त्याची परीक्षा देणं स्वाभाविकपणे शक्य होणार आहे. ती परीक्षा पंचवीस तारखेला आहे, म्हणजे रविवारी आहे. आता नव्यानं जे वेळापत्रक एम पी एस सी जाहीर करेल ती जी नवी नवं वेळापत्रक येईल त्यामध्ये या सगळ्या जागांचा अंतर्भाव करावा, तेहतीसच्या तेहतीस संवर्गातून पदं भरावीत असं त्यांचं म्हणणं आहे, जेणेकरून आत्ताच्या ज्या पाचशे अठ्ठावीस जागांसाठी तुम्ही परीक्षा घेणार होतात त्यापेक्षा त्या जागा अधिक वाढून पंधराशेपेक्षा अधिक जागांवरती भरती होईल. वाढती बेरोजगारी असेल, लोकांना प तरुणांना मिळत नसलेल्या संधी असतील, शिकून ही आज तागायत लोकांना कामं मिळत नसतील आणि त्यामुळं सगळ्या अवघ्या जगावरती मंदीचं सावट असल्यामुळे एक भीती लोकांमध्ये आहे. सामाजिक सुरक्षा, नोकरी असेल याबद्दल लोकांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये आश्वासकता नाही आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एम पी एस सीसारखा हा पर्याय जो आहे तो शाश्वत पर्याय मुलांना वाटतो, जेणेकरून या नोकरीमध्ये आल्यानंतर आपलं भवितव्य सिक्युअर राहील, सुरक्षित राहील याची खात्री त्यांना वाटते. आणि त्यामुळेच जसं यू पी एस सीला देशभरातून दहा ते पंधरा लाख मुलं ॲपियर होतात, तसंच महाराष्ट्रामध्ये एम पी एस सीसाठी चार ते पाच लाख मुलं ॲपियर होत असतात. आता या सगळ्या मुलांची मागणी जर केवळ या दोन मागण्या असतील की ही जुन्या पद्धतीनुसार घेण्यात येणारी ही शेवटची परीक्षा आहे, त्यामुळे सगळी पदं त्याच्यामध्ये ॲड असावी, तेहतीसच्या तेहतीस संवर्गाची पदं ॲड करा, तर ती मागणी मान्य व्हायला काय हरकत आहे? दोन दोन वर्षांपासून जागा का निघत नाही आहेत उपजिल्हाधिकारी, डी वाय एस पी किंवा सी ओ केडरच्या, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे पाचशे अठ्ठावीस जागांसाठी नव्हे तर सगळ्या पंधराशेपेक्षा अधिक जागा तुम्ही भरा, त्यामुळे संधी अधिक लोकांना उपलब्ध होईल. अर्थात एम पी एस सीच्या मुलांचा प्रश्न तुमच्यासमोर मांडणं, त्यांच्या मागण्या तुमच्यासमोर मांडणं हा आपला त्याच्यामागचा हेतू होता. गेल्या वर्षीसुद्धा म्हणजे दोन हजार तेवीसमध्येच अशाच फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये कसबा पोटनिवडणूक ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला एम पी एस सीच्या मुलांनी आंदोलन केलेलं होतं. प्रत्येक वेळेला एम पी एस सीच्या मुलांना आपल्या हक्कांसाठी, अधिकारांसाठी आंदोलन करावं लागतं, ही दुर्दैवाची बाब आहे. एम पी एस सीनं दोन तीन गोष्टी नियमित केल्या तर मला असं वाटतं की ही वेळ विद्यार्थ्यांवर येणार नाही. त्यातलं एक म्हणजे दिलेलं वेळापत्रक तुम्ही जे जाहीर केलेलं आहे ते वेळापत्रक पाळलं पाहिजे, वेळेत ॲड निघाल्या पाहिजेत, वेळेत जाहिरात निघाली पाहिजे आणि जागा वेळेत भरून परीक्षांचे निकालसुद्धा वेळेत लागले पाहिजेत. दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीनं आत्ता तुम्ही परीक्षा घेताय आणि केवळ काही सतरा अठरा संवर्गातली पदं भरताय, तर तसं न करता तेहतीसच्या तेहतीस संवर्गातली पदं भरली गेली पाहिजेत, जेणेकरून अधिकाधिक मुलांना त्यांनी केलेल्या तयारीचा फायदा मिळू शकेल, त्यांना ती संधी घेता येईल परीक्षा देण्याची. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे या सगळ्या परीक्षा होत असताना कुठल्याही पद्धतीचे अनियमितता होऊ नये ही त्यांची अपेक्षा आहे. तर एम पी एस सीच्या मुलांचा हा प्रश्न आहे. आता सरकार त्याकडे कसं बघतंय याकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि एम पी एस सीच्या मुलांच्या मागण्या आणि प्रश्न आणि त्याला सरकारनं नेमकी काय उत्तर देते वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर मांडत राहणार आहोत. तुमचेही काही प्रश्न असतील, एम पी एस सीबद्दल तुमचे काही मुद्दे असतील, मतं असतील आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.